शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज येथील चोपड्या येथील बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. आता मी तुम्हाला धरणगाव तालुक्यातील व्यापारी गोविंदा धनगर यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही. गोविंदा सेठ धनगर धरणगाव तालुक्यातील व्यापारी मित्रांनो, हे त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्या आलेल्या आहेत. त्यांच्या दावणीत जे काही सौदेबाजी वगैरे असेल ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बाजार वगैरे एकदम चांगला भरलेला आहे. चोपडा बैल बाजार तिथला व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला. आणि मी तुम्हाला एक विशेष म्हणजे चोपड्या येथील बैल बाजारामध्ये जे काही बैलजोडींना सामान वगैरे लागतं त्यांचे आपण मी तुम्हाला स्टॉल वगैरे दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, शेतकरी आले आता बैलजोडी खरेदी वगैरे करण्यासाठी. बघू शकता, जोड्या एकदम टॉप क्वालिटी या मोठ्या मापाच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. गोविंदा सेठ धनगर यांच्याकडे मित्रांनो बघू शकता तुम्ही. इकडे आता सौदेबाजी वगैरे चालू आहे मित्रांनो, बघू.
ना यंदा आयला थांब थांब यन बैल बरोबर नाही बाई, चाल ना परत नाही ये बाई, जाय जात आयला बर अकरा बार येऊन बैल बरोबर एक रुपयावर कोणी मरा द्या का तुला बाजार ना बैल देणारा सांग मला दोन दिवसाने एक रुपयावर पट्या मारक्या फिर्या उसपट्या दाखला पोऱ्याला मुंडे आला आणि बैल नाही करून पाहता तर दात आहे सांगा
किती दात आहे गोविंदा सेठ हा? किती दात आहे गोविंदा सेठ?
पुरा याल दादा तो.
पूर्ण झालं आहे का? कितीपर्यंत मागताय शेतकरी?
तीस हजार
बघा मित्रांनो, जोड्या एकदम टॉप क्वालिटीच्या बैलजोड्या मागवल्या आहे गोविंदा सेठने यावेळेस. जोड्यांची एकदम क्वालिटी यावेळेस चालू आहे संपूर्ण कामाला.
सर्व एक रुपयावर देऊ त्यांना वापस
एक रुपयावर बैल देऊन देऊ म्हणजे. बघा मित्रांनो, बैलची क्वालिटी पण चांगली आहे, फुल माप मोठं आहे मित्रांनो. काय सांगता याची किंमत?
पस्तीस हजार तीस हजार मागे राहते.
पस पस्तीस सांगितली आपण, तीस हजारला मागितलं आहे. बघा मित्रांनो, हे दादा त्यांनी तीस हजार रुपयाला बैल मागितलेला आहे. तुम्ही मागितला का दादा तीस हजारला हा बैल? तुम्ही मागितला आहे का म्हटलं? कुठले राहणार आहे? खामखेड्याचे आहे का? शेतकरी आहे का? असं आहे का? तर बघा मित्रांनो, दादा त्यांनी मागितलेला आहे खामखेड्याचे शेतकरी हा बैल वगैरे तीस हजारला. व्यापारीने पस्तीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, पण गॅरंटी संपूर्ण कामाची दिलेली आहे मित्रांनो.
एक रुपयावर या म्हणा, एक रुपयावर
एक रुपयावर बैलजोडी देऊन देऊ म्हणजे. बघा मित्रांनो, आठ दिवस किंवा तीन दिवस असे बैलजोडी हाकलून त्यांच्या दावणीतील व्यवहार वगैरे होतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता मागताय शेतकरी वगैरे, बघू क्वालिटी मित्रांनो त्यांच्याकडे बैलजोड्यांची, म्हणून एकदम किंमत पण एकदम चांगली तेज आहे आणि गॅरंटी असते संपूर्ण म्हणून. आणि विशेष म्हणजे एक रुपयावर बैल देणं काही म्हणजे थट्टाबाजीच्या के नाही मित्रांनो मार्केटमध्ये. बघू शकता तुम्ही, जोड्या पण चांगल्या एकदम एकच नंबर अशा क्वालिटीच्या बैलजोड्या मागवलेल्या आहे त्यांनी. आता त्यांच्या मी तुम्हाला संपूर्ण माळवी बैलजोड्यांची माहिती देणार आहे. हा कसा आहे दाताला जोडी वगैरे चालू आहे कसा होता?
बघा मित्रांनो, यांच्याकडे एकदम चांगली जोड आहे. ही कशी आहे गोविंदा सेठ दाताला?
करता ते दादा द्या.
दाताला करतात आहे का? असं आहे का? तर बघा शेतकरी मित्रांनो, दाताला करतात बैल जोडी आहे, जोडी पण चांगली आहे.
अ भाऊ दात दाय देसू तुले भाऊ. अ दादा तुला दात दाय देसू मी तरी पण दातले कच्चे आहे. हो काय पैसा दिला नाही मला? पैसा नको देऊ ना, बैल ये तू घर बिना पैसा बैल घरला ये.
गोविंदा सेठ, हे वाईट जोडीचं काय सांगताय किंमत तुम्ही?
पंच्याऐंशी आहे
पंच्याऐंशी सांगताय का? संपूर्ण गॅरंटी हिची मार्क्या बशाची, दोन दिवस आकलून पैसे.
आकले सण पैसा ना भाऊ.
तर बघा शेतकरी मित्रांनो, दोन दिवस आकलून पैसे असतात. गोविंदा सेठ धरणगाव तालुक्यातील प्रख्यात असे व्यापारी मित्रांनो. धरणगाव तालुक्यात त्या ठिकाणी त्यांची नेहमी दावण असते मित्रांनो, आणि चोपड्या तालुक्यात या ठिकाणी नेहमी बैल आणत असतात विक्रीसाठी. जर ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना जर जोड्या जर खरेदी करायची असतील तर गोविंदा सेठ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तसा नेहमी त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेला असतो मित्रांनो. तर बघू शकता ही पण जोड चांगली मित्रांनो. आता ही जोडची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ बघा मित्रांनो, चांगल्या जोड्या आहे यावेळेस धरणगावचे तालुके धरणगाव तालुक्यातील व्यापाऱ्यांनी एकदम चोपडा मार्केटमध्ये एकदम एक नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या आणल्या आहे मित्रांनो विक्रीसाठी. बघू शकता तुम्ही जोड्या वगैरे, जोड्या पण चांगल्या आहे मित्रांनो. आता बघू आता ही जोडच्या काय चालू आहे व्यवहार भाजी काय नाही,
बैलाच ना करून मिस्टेक जेवढा बेना तेवढा बेना बश्या मार्क्या फिर्या सर्व गॅरंटी राहील भाऊ.
संपूर्ण गॅरंटी भेटेल.
हो
तर गोविंदासाठी पण दाताला करतात आहे का?
सहा सात आठ भाऊ
सहा सहा दात आहे का? चालू आहे का आम्हाला संपूर्ण?
हो गॅरंटी सर्व आकलून पैसे.
बघा मित्रांनो, काय सांगता गोविंदा सेठ किंमत?
एक्क्याण्णव हजार
एक्क्याण्णव सांगताय का? कोणी मागितलं मार्केटला?
मग मागताय भाऊ सत्तर पंच्याहत्तरचे मागताय.
सत्तर पंच्याहत्तरचे मागताय. तर आपली अपेक्षा कितीपर्यंत आहे तरी पण?
पंच्याऐंशी हजार पाहिजे.
पंच्याऐंशी हजारपर्यंत आला शेतकरी तर आपण कमी जास्त करून देऊन देऊ म्हणजे. तर गोविंदा सेठ नंबर द्या बरं.
नव्याण्णव तेवीस अकरा एकोणावीस एकोणचाळीस.
हा असं आहे का मित्रांनो? जर तुम्हाला जर कुठलीही जोडी जर खरेदी करायची असेल तर गोविंदा सेठला एक वेळेस म्हणजे कॉन्टॅक्ट करून
काय बी मिस्टेक राहिले भाऊ गाडी भाडं बी देऊन देऊ आपण. गाडी भाडं पाहिला आमच्या पाचशे मार्क्या फिर्या
बघा शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त त्यांनी म्हणजे माहिती घेर दिलेली आहे. तसं म्हणजे याकच म्हणजे झुपून घ्या म्हणजे डायरेक्ट.
जाता जुपान लाव म्हणा जाताय. हो गॅरंटी सर्व
बघा मित्रांनो, दोन दिवस तीन दिवस बैलजोडी हाकला त्याच्यानंतरच म्हणजे व्यवहारचं.
दोन दिवस आखलून पैसे पाठवायचे म्हणा.
हा बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करा. आता त्यांच्या दावणीतील तो एक बैल तीस हजार रुपयाला शेतकऱ्यांनी मागितलेला आहे मित्रांनो. कारण की तळोदा, खापरमेला, अक्कलकुवा या ठिकाणी मित्रांनो जर आपण खरेदी करायला गेलो तर चाळीस ते पन्नास हजार रुपये एक सिंगल बैलचा रेट असतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही.
एकच वेस ना पाहिजे रे.
काय सांगता दादा किंमत याची?
पंच्याण्णव हजार सांगितले दादा.
किती दात आहे?
हा आपला हा हा पुरा झाला, हा बी पुरा झालेला आहे.
पूर्ण झाले का दोघं? तर बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. माळवी जोडी आहे. कुठले राहणार आहे?
लासूरचे राहणार आहे दादा.
लासूरचे राहणार आहे का? तर काय गॅरंटी आपली बैल जोडीची?
गाडी गॅरंटी सर्व दादा बैलांची, संपूर्ण गॅरंटी.
गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी आहे. तर असं आहे का? नाव काय तुमचं?
माझे नाव मनोज मनोज डालवाले, लासूर.
मनोज ढालवाले, लासूर. मित्रांनो शेतकरी आहे मनोज दादा ते. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल, काय किंमत सांगितली?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार सांगितलेली. व्यवहारमध्ये कमी जास्त करून टाकू म्हणे.
का करून टाकू.
तर बघा मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होत असतं. मोबाईल नंबर द्या बरं मनोज भाऊ.
त्र्याऐंशी झिरो आठ त्र्याहत्तर बारा त्र्याहत्तर.
हा असं आहे का? ठीक आहे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर मनोज दादा यांना तुम्ही येऊन म्हणजे बैलजोडी खरेदी करू शकता. जोड पाहू शकता तुम्ही, जोडचं माप चांगलं आहे, मोठ्या मापाची आहे, पूर्ण एक सारखी आहे, शेल पण पूर्ण एक सारखं आहे मित्रांनो. जोडी खरेदी करण्यासाठी मनोज भाऊ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तसा आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका शेतकरी बांधवांनो.